नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठी आणि दिलासादायक बातमी आहे. राज्य सरकारकडून जाहीर झालेली ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना योजनेअंतर्गत के वाय सीची अंतिम मुदत वाढवण्यात आली आहे. होय, आता तुमची ई के वाय सी करताना एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही के वाय सी करू शकता. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. यापूर्वी शासनाने सांगितले होते की अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व लाभार्थींना के वाय सी करणं अनिवार्य आहे. पण राज्यात गेल्या काही दिवसात नैसर्गिक आपत्ती, पूर, अतिवृष्टी, दुष्काळ, नेटवर्क आणि तांत्रिक समस्यामुळे यामुळे अनेक महिलांना के वाय सी करता आली नाही. ही परिस्थिती लक्षात घेता आपल्या राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे की अंतिम मुदत वाढवली आहे. हा निर्णय आपण का घेतला आहे? ई के वाय सी करण्याची शेवटची तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे. कोणत्या लाभार्थ्यांसाठी विशेष प्रक्रिया आहे? या लाभार्थ्या भगिनींसाठी पती हयात नाही म्हणजे डेथ सर्टिफिकेट आवश्यक आहे. वडील हयात नाही म्हणजे डेथ सर्टिफिकेट आवश्यक आहे. घटस्फोट झाला असेल, डिवोर्स सर्टिफिकेट न्यायालयाच्या आदेशानुसार आपल्याला आवश्यक आहे. त्यांच्यासाठी जे कागदपत्रे आपल्याला महत्त्वाचे आहेत हे कोठे जमा करावे लागणार आहे? सर्व जिल्ह्यातील महिला बालविकास अधिकारी ई के वाय सी कसे करायचे? मोबाईल ब्राउझर उघडून आपण सिम्पलमध्ये योजनेच्या मध्ये आधार कार्ड, लाभार्थी आधार कार्ड, ओ टी पी टाकून, कॅप्चा टाकून तुम्हाला के वाय सी पूर्ण करायचे आहे. पण त्यानंतर तुम्हाला डेथ सर्टिफिकेट टाकणं ही एक महत्त्वाचं आहे. त्यासाठी बघितलं, के वाय सी न केल्यास पुढील हप्ता आपला होल्ड होऊ शकतो. या लाभ लाभ खात्यांसाठी येणाऱ्या बँक आधार लिंकवरती तुम्ही सक्षम आहेत का हे तुम्ही चेक करा. बेनिफिटसाठी हा महत्त्वाचा संदेश आहे. जर तुमच्या गावातील शेजारी भगिनी माहिती नसेल तर यांना माहिती जरूर शेअर करा. एकही पात्रता मा माता भगिनी आपल्याला लाभ थांबू नये यासाठी महत्त्वाची माहिती आपली शेअर करा. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग मी भेटूयात लवकरच आणखी एक नवीन अपडेट बरोबर. तोपर्यंत जय महाराष्ट्र.